नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला आणि वातावरण बघू शकता किती छान आहे. आणि पावसाचं वातावरण तर होतंच, पाऊस तर थोडं होतंच, रिमझिम रिमझिम चालू होतं. आणि थंडी पण खूप होती, कारण का स्वेटर वगैरे नेलं नव्हतं मी, त्यामुळे मी तर फुल पॅक झाली होती. आणि रुद्राचा स्वेटर घेतलेला रुद्रने. आणि मग पोचलो आम्ही महालक्ष्मीला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. तर खूप गर्दी होती, शुक्रवार असल्यामुळे खूप गर्दी होती. तर इकडे स्टँड वगैरे ठेवायची, म्हणजे स्टँडमध्ये चप्पल वगैरे ठेवायची सोय वगैरे आहे. तर तुम्ही पहिले गेल्यानंतर नक्कीच चप्पल वगैरे इकडे स्टँडमध्ये ठेवून जावा, कारण का खूप गर्दी असते आणि बाची बाकी त्या साईडला ठेवत म्हणजे ठेवून पण देत नाही. आणि दाजींचा मित्र भेटला तर मग मी बोलले थांबा आलेच, आणि लगेच गेली तिकडे. चप्पल होते, मस्त होते, तर मला आवडलेला एक जोड, पण दाजी बोलले नेक्स्ट टाईम घेऊ. तर मग मग बोललो आता ठीक आहे चला, दाजी बोलतात नेक्स्ट टाईम तर नेक्स्ट टाईम घेऊ. तर खूप व्हरायटी खूप होत्या बघा, त्यातली मी एक मला आवडली होती, ती मी बोलले काकांना की म्हणून दाखवा म्हणून. बघा किती छान छान आहेत डिझाईन, तर एक नंबर. आणि रेट पण खूप कमी सांगितलं होतं ह्या, म्हणजे मला जी आवडली ना त्यांची प्राईस फक्त दोनशे पन्नास काकांनी सांगितली होती चपलांची. जे मी पायात घातलेत ना त्या चपलांची किंमत फक्त दोनशे पन्नास, आणि कमी करून काकांनी दिली असती, पण दाजी तिकडं होते. मी म्हणलं चला आता परत नेक्स्ट टाईम आल्यानंतर परत घेऊ, कारण का मला म्हणजे घ्यायचेच आहे ते असं, तर कुठं घ्यायची नेक्स्ट टाईम परत, कारण का बाकीची पण कामं होती, पुढची कामं होती, त्यामुळे शॉपिंग वगैरे काही नव्हतं यावेळेस, फक्त दर्शन आणि मेन महा वस्तू महत्त्वाची. तर नक्की या कोल्हापूरला खूप छान व्हरायटी असतात ताईंनो, तुम्ही तर नक्की या, खूप चप्पल खरंच. आणि हे बॅक साईडला आहेत बरं का, पुढच्या फ्रंट साईडला आहेत तिकडं खूप कॉस्ट सांगतात, तर ह्या काकांनी खूप कमी किंमत सांगित सांगितली मला, कारण का मी बाकीकडे पण किंमत काढली होती त्याच्या अगोदर गेली होती तेव्हा, तर त्यांनी खूप किंमत सांगितलेली आणि काकांनी फक्त दोनशे पन्नास सांगितलेले. आणि खूप छान चप्पल होते. आणि बाकीची इकडं बघा तुम्हाला म्हणजे खूप व्हरायटीचे चप्पल होते, पाहिजे तसे तुम्हाला. आणि मग आता एंट्री झाली आमची महालक्ष्मीला मंदिरात आत जायला, तर तिकडे चेकआउट झाल्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो. हा मंदिर आहे बघा, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की बघून घ्या. नक्की या कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला, खूप छान वाटतं आणि वातावरण पण तसंच छान होतं. कॅमेरा माझा जास्त हलत होता इकडे तिकडे, हे दाखवू की ते दाखवू असं झालं होतं मला. आणि ठीक आहे, जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
तर आम्ही मुखदर्शन घेतला, कारण का गर्दी होती, आम्ही लेट गेलो होतो त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग जे मह दुसरं एक महत्त्वाचं काम होतं ते पण करायचं होतं. तर मग कर चला तर आता बघूया मेन काम काय दुसरं. तर हे आहे कॅनॉन कॅमेरा शॉपी म्हणजे, तर बघू शकता. आणि आम्ही काय काय घ्यायला आलो असून हे पण तुम्हाला समजलंच असेल माझ्या बोलण्यातून. चला तर आता तुम्हाला समजलं आहे मी काय घ्यायला आलेली आहे हे तर बहुतेक यांना समजलंच असणार. तर चला आता हे बाहेरच म्हणजे कोल्हापूरमधील कॅनॉन असं दुकान आहे आणि आमची एंट्री झालेली आहे आता. आणि काय घेणार आहोत कळ समजलंच तुम्हाला. तर सोनी कॅमेरा आहे आणि हा पूर्ण सेट आम्ही घेणार आहोत. आणि माझ्या हातून अनबॉक्सिंग करायला सांगितले, पण मला काही एवढं ते म्हणजे जमतच नव्हतं. तर मग आहोंना बोलले, अहो तुम्हीच करा, मला काही ते जमत नाही, कारण का मेन त्यांच्या पण हातून झालं पाहिजे, कारण का सपोर्ट करणारी व्यक्ती ते आहेत. मी जरी पन्नास टक्के काम करत असले तरी पन्नास टक्के सपोर्ट मला त्यांचा आहे, त्यामुळे आत्तापर्यंत आम्ही येतो. आणि कसा वाटला हा गिफ्ट माझ्या वाढदिवसाचा नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्लॉग पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, मिनी व्लॉग आहे हा. आणि नक्कीच सांगा मला की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली का, दाजीने घेतलेलं गिफ्ट आवडलं का. चला तर भेटू आता पुढल्या व्लॉगमध्ये. घ्या काळजी सर्वांनी, बाय, टेक केअर.